नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. बांदा आत्महत्येची सखोल चौकशी करण्याची मागणी. किल्ले सिंधुदुर्ग होडी सेवा सागरी पर्यटन सुरू आणि रत्नागिरी MIDCत भूखंड घोटाळा झाल्याचा आरोप. आता पाहूया सविस्तर बातम्या. शनी चौताऱ्यावरील दर्शन मोफत करण्याची मागणी तृप्ती देसाई यांनी केली आहे. पाहूयात.
शनेश्वर देवस्थान ट्रस्ट सरकारने जो आहे तो बरखास्त केलेला आहे आणि त्यानंतर अहिल्यानगरचे जिल्हाधिकारी यांची नियुक्ती तिथं प्रशासक म्हणून करण्यात आलेली आहे. ट्रस्टचा जो 2 वर्षापूर्वीचा जुना नियम आहे त्यामध्ये भक्तांना जर चौथऱ्यावर दर्शनाला जायचं असेल तर 500 रुपये जो आहे तो शुल्क आकारला जातो आणि त्याचमुळे शनिदेवाचे जे सर्वसामान्य गरीब भक्त आहेत की ज्यांना पैशाअभावी तिथे चौथऱ्यावर जाता येत नाही, अशा अनेक ज्या आहेत त्या भक्तांच्या समस्या तिथे निर्माण झालेल्या आहेत. त्यामुळे माझी जिल्हाधिकाऱ्यांना विनंती आहे, भक्त हा भक्तिभावाने श्रद्धेने येतो, त्यामुळं त्यांना जी आहे ती समान संधी दर्शनाची उपलब्ध होणं गरजेचं आहे आणि म्हणूनच हे 500 रुपयाचं जे शुल्क आहे ते निशुल्क करावं आणि सगळ्याच भक्तांना जो आहे तो दर्शनासाठी शनी शिंगणापूरचा चौथरा खुला करावा, अन्यथा या बाबतीत आम्हाला तिथं येऊन आवाज उठवावा लागेल.
अरबी समुद्रातील चक्रीवादळामुळे किनारपट्टीवरील मासेमारी व सागरी पर्यटन गेले 10 दिवस ठप्प होतं. आता समुद्रातील वादळ शांत झालं असून बंदर विभागाकडून लावण्यात आलेला धोक्याचा 3 नंबर बावटा उतरवण्यात आला आहे. किल्ले सिंधुदुर्ग होडी सेवा व सागरी पर्यटन देखील सुरू झालं आहे. पाहूयात. भारतीय हवामानशास्त्र विभागाकडून प्राप्त माहितीनुसार महाराष्ट्र गोवा किनारपट्टीवर सद्यस्थितीत हवामान चांगलं असल्यामुळे गेले 10 दिवस बंद असलेली सिंधुदुर्ग किल्ला प्रवासी होडी वाहतूक, वॉटर स्पोर्ट्स, पॅरासेलिंग पुन्हा सुरू करण्यात आले आहे, अशी माहिती बंदर विभागानं दिली आहे. दरवर्षी 1 सप्टेंबरपासून पर्यटन हंगामाची सुरुवात होते. दिवाळी सुट्टी कालावधी हा पर्यटन हंगामाचा प्रमुख कालावधी मानला जातो. मात्र समुद्रातील वादळ स्थितीमुळे हा संपूर्ण दिवाळी हंगाम सागरी पर्यटनाच्या दृष्टीने ठप्प झाला. याचा मोठा परिणाम पर्यटन व्यवसायाला बसला आहे. Water sports, parasailing, scuba diving, किल्ले प्रवासी होडी वाहतूक यासोबतच हॉटेल व्यवसाय क्षेत्रातही अनेक बुकिंग रद्द झाले आहे व पर्यटकांची रेलचेल थांबल्यानं मोठा आर्थिक फटका बसला आहे.
कार्तिकी एकादशी निमित्तानं प्रति पंढरपूर सावंतवाडीत चैतन्याचं वातावरण निर्माण झालंय. विठ्ठल भक्त हरिनामात दंग झाले आहेत.
चालविले जाते त्याने जनाईचे तोच फिरवितो जाते ब्रह्मांडाचे, तोच फिरवितो जाते ब्रह्मांडाचे, तोच फिरवितो जाते ब्रह्मांडाचे, तोच फिरवितो जाते ब्रह्मांडाचे, तोच फिरवितो जाते ब्रह्मांडाचे. त्याच्या विना कोण, त्याच्या विना कोण, त्याच्या विना कोण, त्याच्या विना कोण, त्याच्या विना कोण अंतरी पाहेरी, त्याच्या विना कोण अंतरी पाहेरी. ठाई ठाई विठ्ठल विठ्ठल, ठाई ठाई पंढरी, ठाई ठाई विठ्ठल विठ्ठल, ठाई ठाई पंढरी, आम्ही विठ्ठलाचे, आम्ही विठ्ठलाचे.
खानापूर सुळेगाळी परिसरात रविवारी पहाटे दोन हत्तींचा विजेचा शॉक लागून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून वनविभागाच्या पथकानं घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार खानापूर तालुक्यातील सुळेगाळी जंगल परिसरातून हत्तींचा कळप शनिवारी रात्री गावाच्या हद्दीत शिरला होता. शेती क्षेत्राजवळील वीज वाहिन्यांना स्पर्श झाल्यानं दोन हत्ती जागीच कोसळले. स्थानिक शेतकऱ्यांनी मोठ्या आवाजानंतर बाहेर येऊन पाहिले असता दोन्ही हत्ती मृत अवस्थेत आढळून आले. वनविभागाचे अधिकारी, पशुवैद्यक तसंच पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. मृत हत्तींचं शवविच्छेदन करून अंत्यसंस्कार करण्याची प्रक्रिया सुरू आहे. या घटनेमुळे परिसरातील ग्रामस्थात हळहळ व्यक्त होत असून वारंवार होत असलेल्या अशा अपघातांमुळे वीजवाहिन्यांची उंची व सुरक्षा तपासणी करण्याची मागणी स्थानिकांनी केली आहे. हत्तींच्या मृत्यूमुळे वन्यजीव प्रेमीतही दुःख व्यक्त होत आहे.
आमच्या लोकांना तिथं फसवून नेलं, आम्ही तुम्हाला सोडून कुठे जात नाही असं भावनिक विधान एका महिलेनं माजी मंत्री दीपक केसरकर यांच्यासमोर केलं. पाहूयात.
आम्ही तुम्हाला सोडून कुठे जात नाही. आता खूप मंत्री येतील या वाडीत, चिकार येतील, तर आम्ही त्याला दाद देत नाही. आम्ही चार माणसं संकट असलं बस, हे परमेश्वर तुमच्या संकट आहे. काय तुम्ही कुणाचं वाईट केलं नाही, सगळं तुम्ही चांगलं केलंय. आता किती येतात मंत्री ते येऊन द्या, आम्ही त्या संकट काय बोलत नाही आणि त्यांचं काय आम्ही खात नाही. ते आमच्या लोकांना फसवून दिलं त्यांनी, समजलं? हे फसवलं कुणाचं? संजीव परब किंवा काय म्हणून द्या. काय ही आमची लोक तसे त्यात आहेत खूप खाणारी, खाऊन द्या. किती बी केलं नाही तुम्हीच वर येणार आणि तुमचा काही काही काय होणार. हे पहिल्याच तुम्हाला वचन मी दिलेलं आहे का नाही दिलंय? हा, पहिल्याच मी सांगत आहे. येतो, बरं राहा तुम्ही. हा, तुमच्या तब्येतीची काळजी घ्या.
बांदा आत्महत्येप्रकरणी काही व्यक्तींकडून दिशाभूल करून हिंदू समाजाला आणि विशिष्ट तरुणांना जाणीवपूर्वक लक्ष्य केलं जात असल्याचा आरोप सकल हिंदू समाजानं बांदा इथं केला. बांदा येथील फुल व्यापारी आफताब कमरुद्दीन शेख याच्या आत्महत्येप्रकरणी काही व्यक्तींकडून दिशाभूल करून हिंदू समाजाला आणि विशिष्ट तरुणांना जाणीवपूर्वक लक्ष्य केलं जात असल्याचा आरोप सकल हिंदू समाजानं केला आहे. याबाबत हिंदुत्ववादी संघटनांच्या कार्यकर्त्यांनी आज बांदा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांना लेखी निवेदन सादर केलं. या संपूर्ण प्रकरणाची सखोल आणि निष्पक्ष चौकशी करण्याची मागणी केली आहे. तसंच दिशाभूल करणाऱ्या कारवाया त्वरित न थांबल्यास आंदोलनाचा मार्ग अवलंबावा लागेल असा इशाराही देण्यात आला आहे. आज बांदा पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक गजेंद्र पालवे यांना हे निवेदन देण्यात आलंय. या प्रसंगी उपविभागीय पोलीस अधिकारी विनोद कांबळे, सावंतवाडी पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण आदी उपस्थित होते. या निवेदनात नमूद केलं आहे की सुमारे वर्षभरापूर्वी आफताब शेख फुलांवर थुंकून ती देवकार्याकरता विकत असल्याची तक्रार नागरिकांच्या निदर्शनास आली होती. याबाबत 8 महिन्यांपूर्वी पोलिसात संपर्क साधून हा प्रकार थांबवण्यात आला होता. यामुळे संबंधित व्यक्तीचे मानसिक स्वास्थ्य ठीक नसल्याचे नागरिकांना वाटत होते. बांदा गावात इतर मुस्लिम व्यापारी असताना त्यांच्याबाबत अशी तक्रार कधीही आली नाही. त्यामुळे आफताब शेख यांचं वर्तन मानसिकदृष्ट्या विचलित असल्याचं निवेदनात म्हटलं आहे. तसंच आफताब शेख याच्या आत्महत्येच्या दुर्दैवी घटनेचा गैरवापर करून काही व्यक्ती एका कथित व्हिडिओद्वारे जाणीवपूर्वक हिंदू समाजाला बदनाम करत आहेत. तसंच हिंदू समाजातील विशिष्ट तरुणांना लक्ष्य करून त्यांच्यावरती दडपण आणण्याचा प्रयत्न करत आहेत. यामुळे हिंदू मुस्लिम समाजातील शांतता भंग होण्याची शक्यता आहे. या गंभीर प्रकरणाच्या अनुषंगानं शांतता राखण्यासाठी आणि सत्य बाहेर आणण्यासाठी पुढील 5 महत्त्वाच्या मुद्द्यांवर सखोल चौकशी करण्याची मागणी केली आहे. आत्महत्येमागील कौटुंबिक परिस्थिती, घरातील तणाव आणि वादविवाद यांची तपासणी व्हावी.
तसंच मृतावर कोणतंही आर्थिक दडपण, कर्जबाजारीपणा किंवा आर्थिक देवाणघेवाण होती का याचा शोध घ्यावा. त्याचं मानसिक आरोग्य आणि पूर्वीच्या वागणुकीसह त्यावर उपचार सुरू होते का याची तपासणी व्हावी. तसंच आत्महत्येपूर्वी व्हायरल होत असलेला व्हिडिओ कोणी रेकॉर्ड केला, त्यावेळी कोण उपस्थित होतं आणि तो कोणत्या हेतूनं प्रसिद्ध केला गेला याची तपासणी व्हावी. कोणताही सबळ पुरावा नसताना हिंदू तरुणांना जाणीवपूर्वक लक्ष्य केलं जात आहे का याचा शोध घेऊन योग्य ती कारवाई करावी अशी मागणी केली आहे. तसंच निवेदनाच्या शेवटी या घटनेचा राजकीय, धार्मिक किंवा सामाजिक गैरवापर होऊ नये, तसंच निर्दोष व्यक्तींवरती अन्याय होऊ नये अशी मागणी करण्यात आली आहे. जर अशा दिशाभूल करणाऱ्या कारवाया त्वरित थांबल्या नाहीत तर आंदोलनाचा मार्ग अवलंबावा लागेल असा इशाराही देण्यात आला. बांदा आत्महत्या प्रकरणी दिशाभूल करणाऱ्या कारवाया थांबल्या नाहीत तर आंदोलन करावं लागेल असा इशारा सकल हिंदू समाजानं दिला आहे.
सकल हिंदू समाज म्हणून आपण निवेदन देत आहोत. प्रति पोलीस निरीक्षक, बांदा पोलीस ठाणे, ठाणे, तालुका सावंतवाडी, जिल्हा सिंधुदुर्ग. विषय: बांदा येथील अफताब कमरुद्दीन शेख याच्या आत्महत्येप्रकरणी होत असलेल्या दिशाभूल व हिंदू समाजाला लक्ष्य करण्याच्या प्रकाराविषयी सखोल चौकशी करण्याबाबत निवेदन, असं त्याचा विषय म्हटलं आहे. महोदय, बांदा गावातील मुस्लिम फुल व्यापारी अफताब कमरुद्दीन शेख हा सुमारे वर्षभरापूर्वी फुलांची विक्री करताना फुलांवर थुंकून ती देवकार्याकरिता विक्री करत असल्याची तक्रार नागरिकांच्या निदर्शनास आली होती. त्या संदर्भात सुमारे 8 महिन्यापूर्वी आम्ही पोलीस ठाणे येथे संपर्क साधून सदर प्रकार थांबविण्यात आला होता. या वर्तनावरून संबंधित व्यक्तीचा मानसिकदृष्ट्या असंतुलित किंवा कमकुवत स्वभाव असल्याचे नागरिकांना जाणवत होते. बांदा गावात इतर अनेक मुस्लिम व्यापारी आहेत. त्यांच्याकडे कधीही अशा प्रकारची तक्रार आढळून आलेली नाही. यावरून सदर व्यक्तीचे वर्तन वेगळे व मानसिकदृष्ट्या विचलित असल्याचे प्रकर्षाने दिसून येते. अशा परिस्थितीत सदर व्यक्तीने अलीकडेच आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. समाजातील कुणाच्याही भावनांना धक्का न देता आम्ही या घटनेबद्दल संवेदना व्यक्त करतो. तथापि या आत्महत्येचा गैरवापर करून काही व्यक्ती एक व्हिडिओ दाखवत जाणीवपूर्वक हिंदू समाजाला बदनाम करण्याचा तसेच हिंदू समाजातील विशिष्ट तरुणांना लक्ष्य करण्याचा व दडपण आणण्याचा प्रयत्न करत आहेत. हा प्रकार अत्यंत गंभीर असून यामुळे हिंदू मुस्लिम समाजातील शांतता भंग होण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगाने आम्ही विनम्रपणे पुढील बाबींची सखोल चौकशी करण्याची मागणी करत आहोत. सदर व्यक्तीने आत्महत्या करण्यामागील कौटुंबिक परिस्थिती, घरातील वातावरण, तणाव, वादविवाद इत्यादींची तपासणी व्हावी. त्याची आर्थिक देवाणघेवाण, कर्जबाजारीपणा किंवा कोणतेही आर्थिक दडपण होते का याचा शोध घ्यावा. त्याचे मानसिक आरोग्य पूर्वीच्या वागणुकीसह त्यावर उपचार घेत होते काय याची तपासणी व्हावी. आत्महत्येबाबत सध्या व्हायरल होत असलेला व्हिडिओ नक्की कोणी रेकॉर्ड केला, त्यावेळी त्याच्याबरोबर कोण कोण व्यक्ती उपस्थित होत्या, तसेच हा व्हिडिओ का व कोणत्या हेतूने प्रसिद्ध केला गेला याची तपासणी व्हावी. कोणतेही सबळ कारण किंवा पुरावा नसताना केवळ हिंदू समाज अथवा हिंदू तरुणांना जाणीवपूर्वक लक्ष्य केले जात आहे जात आहे का याचा शोध घेऊन त्या अनुषंगाने योग्य कारवाई करावी. आमची नम्र मागणी आहे की या घटनेचा राजकीय, धार्मिक किंवा सामाजिक गैरवापर होऊ नये, तसेच निर्दोष व्यक्तींवर कोणत्याही प्रकारे अन्याय होऊ नये. जर अशा दिशाभूल करणाऱ्या कारवाया त्वरित थांबल्या नाहीत तर सकल हिंदू समाजाला आंदोलनाचा मार्ग अवलंबावा लागेल, याची कृपया नोंद घ्यावी.
बरोबर आहे ना?
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
रत्नागिरी MIDCमध्ये भूखंड घोटाळा झाला असल्याचा आरोप ठाकरे गटाचे उपनेते बाळा माने यांनी केला आहे.
1980 साली <clears throat> स्वर्गीय कुसुमताई अभ्यंकर, खासदार बापूसाहेब परुळेकर, आमदार कुसुमताई अभ्यंकर आणि तत्कालीन मुख्यमंत्री माझ्या मताप्रमाणे शरदचंद्र पवार साहेब किंवा वसंतदादा पाटील साहेब होते आणि रत्नागिरीमध्ये सिंघानिया ग्रुपचा JK फाईलचा कारखाना फाईल बनवण्याचा हा त्यावेळेला सुरू झाला आणि शेकडो हजारो तिथल्या रत्नागिरीतल्या ITIमध्ये असतील, पॉलिटेक्निकमध्ये असतील किंवा कारागिरांना त्या ठिकाणी रोजगार मिळाला आणि जवळजवळ ह्या गोष्टीला 40 वर्ष होऊन गेली. गेले काही वर्ष काही अडचणीमुळे हा कारखाना थोडा अडचणीमध्ये होता किंवा अडचणीमध्ये होता असं दाखवण्याचा मालकांचा कदाचित प्रयत्न झाला असेल, कारण माझ्या माहितीप्रमाणे JK फाईलमध्ये ज्या फाईल्स बनवत होत्या त्या फाईल्सला एक्सपोर्टमध्ये चांगल्या प्रकारचं मागणीसुद्धा होती. परंतु <clears throat> गेल्या वर्ष 2 वर्षामध्ये तिथल्या कामगार संघटना यांना हाताशी धरून, मालकांना हाताशी धरून तो JK फाईलचा कारखाना बंद करण्याचा जाणीवपूर्वक एक कट कारस्थान तयार झालं. त्याला कारण होतं त्या JK file जी उभी आहे, महाराष्ट्र राज्य औद्योगिक विकास मंडळाची जवळजवळ सुमारे 16.5 एकर जमीन आहे. त्याच्यामध्ये A1 आणि A2 अशा प्रकारचे 2 भूखंड होते. एक 12 एकरचा A1चा भूखंड होता आणि दुसरा 4.5 एकरचा काहीतरी A2चा भूखंड होता असं मला समजतं. मी काही माहिती आता या संदर्भात मागवली आहे, काही दिवसात ती मला अधिकृतरित्या प्राप्त होईल. आणि ह्या 16.5 एकरवर असलेला JK फाईलचा कारखाना गेल्या 5 वर्षामध्ये बघता बघता उद्ध्वस्त झाला. तिथले कामगार देशोधडीला गेले आणि आज रत्नागिरीची लाईफलाईन असलेला कारखाना आज बंद पडल्यामुळं रत्नागिरीची आर्थिक प्रगती थांबली.
माझ्या माहितीप्रमाणे या ठिकाणी सिंघानिया ग्रुपनी MIDCच्या साहाय्यानं ह्या ठिकाणी ही जमीन विकण्यात आलेली आहे असं मला समजतंय आणि लाख कोटी मोलाची जमीन ही कवडीच्या किमतीनं त्या ठिकाणी व्यवहार झाला समजतं आणि जवळजवळ 160 कोटी रुपयाचा हा भूखंडाचा घोटाळा झाल्याचा माझा आरोप आहे आणि 30, 40, 45 कोटीच्या अल्पावधी किमतीमध्ये या ठिकाणी ह्या जमिनीचा व्यवहार झाला आणि त्यामुळं महाराष्ट्र राज्याच्या उद्योग विभागाचे जे उद्योग सचिव आहेत आणि त्याशिवाय नव्यानं जे उद्योग विभागाला सल्लागार नेमले गेलेले आहेत कौस्तुभ धवसे साहेब, यांच्याकडं आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मागणी करणार आहोत की ह्या सगळ्या जमीन व्यवहाराची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि जे कोण दोषी आहेत त्यांच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे, कारण याच्यामध्ये महामंडळाचं सुद्धा नुकसान झालंय आणि अशा प्रकारे कट कारस्थान करून एक स्कॅन्डल ह्या जमिनीचं झालेलं आहे. खरं तर औद्योगिक विभागाकरता औद्योगिक कारणासाठी असलेली जमीन आहे. आमची यामध्ये मागणी अशी आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये ह्या जमिनीचं पर्पज जे आहे ते कमर्शियल किंवा रेसिडेन्शियल होता कामा नये. त्या ठिकाणी नव्यानं कोणताही चांगला उद्योग आला तरी चालेल. काही मला अशी माहिती कळली की स्टील किंवा फॅब्रिकेशनला जे लोखंड लागतं त्याला टॉर स्टील म्हणतात, तिथे रोलिंग मिल होणार आहे असं मला समजलं, परंतु रोलिंग मिल होणार असेल तर त्याचं स्वागत आहे, पण तो जनतेची दिशाभूल होता कामा नये. रोलिंग मिल होणार होणार म्हणून तिथं टोलेजंग कमर्शियल जर मॉल झाले तर ते मात्र आम्ही त्या ठिकाणी करू देणार नाही, कारण ही लाईफलाईन असलेली जमीन आहे. आणि याचबरोबर रत्नागिरीमध्ये असलेलं मिरजोळे औद्योगिक क्षेत्र, झाडगाव औद्योगिक क्षेत्र याच्यामधील अनेक भूखंड जे ॲम्युनिटी करता असलेले असतील, क्रीडांगणाकरता असतील, हे सुद्धा जबरदस्तीनं बेकायदेशीररित्या त्याचं हस्तांतरण करण्यात आलंय आणि एका ठराविक नेक्सस करून ठराविक कंपूला हे सगळे भूखंड देण्यात आलेत असं मला समजतंय. हँकल केमिकल नावाची जी कंपनी आहे त्याचा सुद्धा भूखंड काढून तो कुणाला तरी दिला गेलेला आहे. झाडगाव औद्योगिक क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी कॉन्व्हेंट इंग्लिश मीडियमचं स्कूल होतं, त्यांचं क्रीडांगण त्या ठिकाणी काढून घेण्यात आलेलं आहे. असे अनेक विषय आहेत जे ॲम्युनिटीचे ते बदल केलेत. माझं या ठिकाणी त्यानिमित्त म्हणणं आहे की जे प्लॅनिंग अथॉरिटी MIDCची आहे त्यांनी ओपन स्पेस, ॲम्युनिटी, क्रीडांगणं ही प्लॅनिंग अथॉरिटीप्रमाणे खरं तर ठेवलेली होती, त्याच्यामध्ये बदल करण्याची कोणाला आवश्यकता असं मला वाटत नाही. त्याच्यामुळे प्रचंड मोठ्या प्रमाणात घोळ झालेला किंवा भ्रष्टाचार झालेला, स्कॅन्डल झाला असा आमचा आरोप आहे. त्याचबरोबर अनेक वर्षाची जी बाल्कोची म्हणजे भारत ॲल्युमिनियम प्रकल्पासाठी 1970 सालामध्ये ज्या जागेचं भूसंपादन त्या काळात झालं होतं केंद्र सरकारच्या माध्यमातून, तत्कालीन तेव्हा MIDC नव्हती, त्यामुळे महसूल विभागानं हे भूसंपादन केलं होतं जवळजवळ 1000-1200 एकरचं. अद्यापर्यंत तिथं कोणताही कारखाना झाला नाही. कालोघामध्ये ती जमीन महाराष्ट्र औद्योगिक विकास मंडळाकडं जमा झाली किंवा त्यांच्या ताब्यामध्ये आली आणि तो वाद मालक स्टरलाइट इंडस्ट्री आणि महाराष्ट्र शासन उद्योग विभाग यांचा हायकोर्टापासून सुप्रीम कोर्टापर्यंत गेला आणि त्यानंतर मला असं समजलं ही जमीन MIDCच्या ताब्यामध्ये आलेली आहे. आता त्या ठिकाणी VIT नावाची कंपनी येऊन त्या ठिकाणी नवीन आता काय प्रकार त्याला काय म्हणतात, कम्प्युटर चिप्स काय त्याला म्हणतात, सेमी कंडक्टरची कंपनी येणार असं मला कळतंय. तर मला असं वाटतं की उद्योग विभागानं खरोखर कुठली सेमी कंडक्टरची कंपनी येणार, ती कधी येणार, ती कधी सुरू होणार, कारण मी म्हटलंच गेल्या 20-21 वर्षामध्ये आश्वासनांचा एक ग्रंथ तयार होईल आणि त्यामुळं खरोखर सेमी कंडक्टर असेल तर आम्ही तिथं welcome करू. परंतु माझी आजही पुन्हा एकदा मागणी आहे, त्या ठिकाणचे जे भूमिपुत्र आहेत शिरगाव परिसरामधील ग्रामपंचायत हद्दीमधील उद्यमनगर परिसरातील सर्व धर्मीय त्याच्यामध्ये ते भूमिपुत्र त्यावेळेला होते. आज कालोघामध्ये त्यांची कुटुंब मोठी झालीत आणि आज त्यांच्यामध्ये बेरोजगारी आहे. ती लोकंसुद्धा भारत ॲल्युमिनियम प्रकल्पाची मागणी करतायत की जसं सिडकोमध्ये 12.5% काही बेनिफिट मिळाला होतो, 22.5% एक पॉलिसी आहे, आमच्याकरता अशा प्रकारची एक पॉलिसी बनवा. उद्योग नको आहेत आमचं म्हणणं नाही, पण 10 रुपयाच्या कवडीमुळानं गुंठा घेतलेली जमीन आज तुम्ही करोडो रुपयाच्या गुंठ्यानं ते जर विकणार असाल तर याच्यामध्ये व्यापार झाला, भूमिपुत्र उद्ध्वस्त होतोय. आणि त्यामुळे मी उद्योग विभागाच्या सचिवांना आणि सल्लागारांसोबत विनंती करणार आहे की त्या ठिकाणी मेडिकल कॉलेज होणार आहे, मला कळलं 20 एकर जागा त्यांच्याकरता आहे, काही जागा कमर्शियल किंवा काही जागा रेसिडेन्शियल होतील. तर नेमकं हे करत असताना विकास व्हावा याचा हरकत नाही, पण जे मूळ भूमिपुत्र आहेत त्यांना सुद्धा त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे भूमिका आहे. त्या व्यतिरिक्त सुद्धा नव्यानं रत्नागिरीमध्ये भूसंपादन होतंय. खरं तर या ठिकाणी पंचतारांकित MIDC व्हावी म्हणून गेल्या 15-20 वर्षापूर्वी करबुडे परिसरामध्ये, निवळी परिसरामध्ये भूसंपादन झालं होतं. त्याच्यानंतर आंदोलन झालं आणि त्या ठिकाणी तो सातबारा कोरा करावा अशा प्रकारची मागणी होती. नेमकं काय झालं मला कळलं नाही की हा सातबारा कोरा करायला कोण लोक होती राज्यकर्ते. आज त्या ठिकाणी जयगड परिसरामध्ये, वाटद परिसरामध्ये सुद्धा नव्यानं भूसंपादन होण्याची माहिती आहे आणि त्यावेळी रीळ परिसरामध्ये ज्या ठिकाणी MIDC भूसंपादन करते असं म्हणतायत.
मधल्या काळात उद्योगमंत्र्यांचा एक व्हिडिओ आम्ही वाटतमधल्या सभेचा पाहिला होता की त्या ठिकाणी डिफेन्स आणि अम्युनेशन मॅन्युफॅक्चरिंगची कंपनी होणार आहे आणि ती जागा काही MIDC acquire करणार नाही, ती दुसरं कंपनी जी होणारी आहे. मग MIDCचा रोल काय, MIDC कशाकरता पाहिजे आणि जर डिफेन्स मॅन्युफॅक्चरिंग कंपनी इक्विपमेंटची जर होणार असेल तर ती नेमकी कधी होणार, कधी सुरू होणार? कारण मला असं कळतंय की ह्या ठिकाणी सुद्धा एक भूखंडाचा घोटाळा आहे, कारण अनेक दलाल मुंबई दिल्लीपासूनची येऊन त्या ठिकाणी जमिनी घेत आहेत, खरेदी करतायत.
डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्या प्रकरणाबाबत सुषमा अंधारे यांनी गंभीर आरोप केले आहेत, पाहूयात.
मंडळी, जय महाराष्ट्र. डॉक्टर संपदा मुंडेंची हत्या की आत्महत्या हा विषय दिवसेंदिवस अतिशय गुंता वाढत चालला आहे. या संबंधाने उच्च न्यायालयाची उच्चस्तरीय चौकशी व्हावी अशी आमची एक अपेक्षा आहे. ती यासाठी की ज्यांच्यावर आम्हाला आक्षेप आहे ते सगळे सत्ताधारी आणि उच्चभ्रू या सगळ्या लोकांशी संबंधित आहेत. ही सगळी गडगंज धनवान असणारी माणसं यांच्यामुळे तपास यंत्रणा प्रभावित होऊ शकते. पण सरकारने SIT नेमतो आधी असं सांगितलं, सगळ्यात आधी तर क्लीन चिट देतोय म्हटलं, आता आधी क्लीन चिट म्हटले, मग SIT, आणि SIT सुद्धा नेमली नाही. उलट फक्त एक व्यक्तीची देखरेखीसाठी तपास अधिकारी म्हणून नियुक्ती केली. तीही व्यक्ती जिचं शिक्षण 10वी पर्यंतच फलटणमध्येच झालेलं आहे किंवा ज्या व्यक्तीवर अनेक वेळा वेगवेगळे आक्षेप घेण्यात आलेले आहेत. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये खरंच तपास यंत्रणा गतिमानतेने काम करू शकतील का? महत्वाचं की मृत्यूपर्यंत तिच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवणं थांबा म्हटलं तरी सुद्धा महिला आयोग आणि त्यानंतर आत्ता जयकुमार गोरे ज्या पद्धतीने लांछन लावायचं काम करत आहे हे आम्हा सगळ्यांच्यासाठी प्रचंड वेदनादायी आहे. सबब काही कायदेशीर मुद्द्यांचे प्रश्न विचारण्यासाठी आणि संपदा मुंडे यांना न्याय मिळावा यासाठी उद्या फलटणमध्ये सकाळी 10:30 पोलीस स्टेशनला आम्ही पोहोचत आहोत. मी एकटीने तर जायचं नक्की ठरवलंय. ज्यांना कुणाला असं वाटतंय की संपदाला न्याय मिळाला पाहिजे ते आपण सगळे सादर निमंत्रित आहात, कारण हा सगळा जो खटाटोप आहे तो जात, धर्म आणि पक्षीय राजकारणाच्या पलीकडे जाऊन माणूस म्हणून एका माणसासाठी दिलेला लढा आहे. या लढ्यामध्ये आमंत्रणाची वाट बघायची गरज नाही, आपण सगळे त्यात सामील व्हाल ही अपेक्षा आहे. Thank you.
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. बांदा आत्महत्येची सखोल चौकशी करण्याची मागणी.
किल्ले सिंधुदुर्ग होडी सेवा, सागरी पर्यटन सुरू. आणि रत्नागिरी MIDCत भूखंड घोटाळा झाल्याचा आरोप. बातमीपत्रात वेळ झाली तर थांबण्याची. पाहत रहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज, कोकणचं नंबर 1 महाचॅनल kokansad Live. धन्यवाद.